नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर स्वागत आहे. gurumauli सांगतात, दिवाळीचा सण वसु वारसेपासून सुरू होतो आणि धनत्रयोदशीच्या दिवशी धनाचे स्वामी कुबेर आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी सोने, चांदी किंवा भांडी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी काही अशी कामे आहेत जी चुकूनही करू नये. या गोष्टी केल्याने सुखसमृद्धीमध्ये बाधा येते आणि वर्षभर त्याचा त्रास होतो. चला, कोणती कामे आहेत जी धनत्रयोदशीच्या संध्याकाळी करू नका. धनत्रयोदशीच्या दिवसापासून लक्ष्मीपूजन सुरू होते, त्यामुळे संध्याकाळी घर रिकामे ठेवू नका. अनेक वेळा धनत्रयोदशीच्या खरेदीमुळे लोक घराला कुलूप लावून बाहेर पडतात, असे करणे अशुभ मानले जाते. संध्याकाळच्या वेळी घरात कोणीतरी सदस्य असला पाहिजे आणि घराचे प्रवेशद्वार उघडे ठेवा. संध्याकाळी पैशांचे व्यवहार करू नका. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी कोणाशीही पैशाचा व्यवहार करू नये. धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला घरी बोलावून पूजा केली जाते, त्यामुळे या दिवशी कोणाकडूनही पैसे घेऊ नका आणि घेऊ नका. धनत्रयोदशीच्या दिवशी कोणताही व्यवहार केल्यास देवी लक्ष्मी येण्याऐवजी निघून जाते, त्यामुळे पैशाचे व्यवहार संध्याकाळी करू नये. लोखंडी वस्तू खरेदी करू नका. लोह हा शनिदेवाचा कारक मानला जातो. अशा परिस्थितीत धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करू नयेत. लोखंडी वस्तू विकत घेतल्यास भगवान कुबेरांचा आशीर्वाद मिळत नाही. स्टीलच्या वस्तू खरेदी करणे टाळा. धनत्रयोदशीच्या दिवशी लोक स्टीलच्या वस्तू खरेदी करून त्यांच्या घरी आणतात, पण स्टील शुद्ध धातू नाही. मान्यतेनुसार त्यावर राहूचा प्रभाव जास्त असतो. धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही स्टीलची वस्तू घेणे टाळा. Shree Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.